जय महाराष्ट्र. मी वॉर्ड क्रमांक 70चा शाखा प्रमुख श्री निलेश परब. माझ्या बाजूला बसलेले ते वॉर्ड क्रमांक 70 71चे उपशाखा प्रमुख राजेश चांडेलिया साहेब, त्यांच्या बाजूला बसले संगीता मॅडम आणि हे आमचे युवा पदाधिकारी. आता आज वॉर्ड क्रमांक 71मध्ये नवीन शाखेचं एक उद्घाटन झाले. प्रभाग क्रमांक 7चे विभाग प्रमुख आमचे लाडके कुणालभाई सळमळकर, महिला विभाग प्रमुख भक्तीताई भोसले मॅडम, तसेच आमचे विलेपार्ले विधानसभा प्रमुख सुभाष कांता सावंत साहेब यांच्या हस्ते आजच्या ह्या 71 शाखेचं ओपनिंग उद्घाटन झालेलं आहे. 71मध्ये आज उद्घाटन करायचं कारण असं होतं की खासदारकीमध्ये, आमदारकीमध्ये तिकडच्या 18 याद्या आम्हाला लागतात विलेपार्ले विधानसभेमध्ये. हां, टोटल 22, म्हणजे 18 ते 22, तर 22 याद्या लागतात. त्या 22 याद्यांमध्ये दरवेळेला आम्हाला आहे ना प्रॉब्लेम फेस करावा लागायचा की इकडचे पदाधिकारी दरवेळेला मला जर कामासाठी उभा राहिले असतील कोण 71मधून, तर ते राजेश भाऊ आहे. तर राजेश भाऊंना दरवेळेला अशी अपेक्षा होती की मला अर्धी यादी त्या साईडला आणि अर्ध ह्या साईडला, तर मी धावू तरी कुठच्या साईडला करू. आणि इकडे हा फोकस जास्त, कारण की आपण स्थानिक आहे इकडचे, आपलं जन्मस्थान इकडे, आपलं घर इकडे, आमदार इकडचे वेगळे आहेत, खासदार इकडचे वेगळे आहेत. त्या पद्धतीमध्ये सर्व बर्डन माझ्या एकट्यावरती यायचं की 71ला कशी धावपळ करायची. तर दरवेळेला मला दोन्ही इलेक्शनच्या वेळेला एक राजेश चांडेले साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी मला चांगलं सहकार्य दिलं. सावंत साहेबांना मी एकदा त्यांची भेट करून दिली की साहेब, राजेशसाठी काहीतरी विचार करा, आपल्याला 71ला धरून जे 22 याद्यांवरती आपल्याला दरवेळेला काम करावं लागतं, त्यासाठी एक प्रॉपर आपल्याला एक शाखा, एक आपल्याला पक्षाचं ऑफिस एक ओपन करावं लागेल. राजेश साहेबांनी मग एक जागा सुचवली, चांगली सोयीस्कर जागा आहे, स्पेस जागा आहे, रोडवरून एकदम 2 मिनिटाच्या हाकेवरती आहे. कुणालभाईंजवळ हे प्रपोजल ठेवण्यात आलं आणि कुणालभाईंनी जराही विचार न करता कुठच्याही क्षणाचा, एकाही क्षणाचा, आणि कुणालभाईंनी या जागेला सँक्शन करून दिलं. आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज ह्या ऑफिसचा, या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं कुणालभाईंच्या हस्ते. त्याच्यामुळे मी शाखा प्रमुख निलेश परब, राजेशभाई, संगीता मॅडम तसेच सगळी मंडळी आम्ही मनापासून कुणालभाईंचं मनापासून हार्दिक अभिनंदन बोलतो की कुणालभाईंचं, सावंत साहेबांचं आणि भक्तीताई भोसले मॅडमचं यांचं कायम आमच्या प्रभाग क्रमांक 7 तसंच वॉर्ड क्रमांक 71च्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवरती त्यांचा आशीर्वाद कायम असाच राहून द्या. आणि हेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.